वापस पाडवींनी फार समर्पक शब्दात सांगितले की आपल्याला म्हणजे त्यांनी बरंच सांगितलं, म्हणजे माझं काम बरंचसं त्यांनी पाडवीने हलकं केलंय की आपल्याला श्रम करावं लागेल, आपल्याला ज्ञान वापरावं लागेल, बाकीच्या सगळ्या टेक्नॉलॉजीज वापराव्या लागतील. अगोदरच्या वक्त्यांनी कॅपो साहेबांनी पण सांगितले की साधारणपणे म्हणजे मागच्या लोकांकडून आपल्याला नवीन लोकांनी बरंच काही घेणं अपेक्षित आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत. आपण इथं काम करत असताना म्हणजे दोन तीन गोष्टी आपल्यासाठी ज्या काही चांगल्या झाल्या त्याच्यामध्ये जवळपास शंभर ते सव्वाशे लोकांना आपण नवीन नेमणुका दिल्या. सेकंडली बराचसा त्रास झाला.
विजयजी बिराडे, शाखा अभियंता सेवानिवृत्त यांचा सन्मान मॅडम रुपाली सातपुते मॅडम यांनी करावा अशी त्यांना हा सन्मान करत आहेत. खूप आनंदाचा आणि गौरवाचा क्षण. दोन्ही अधिकारीगण अशीच तुमच्या हातून सेवा घडो सर, पालघर जिल्ह्याचा विकास हो. यानंतर आदरणीय विष्णू गोडसे उपअभियंता यांचा सन्मान विचार आहेत. आदरणीय सचिन कवठे साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. कवठे साहेबांच्या हस्ते हा शुभ हस्ते सन्मान होतोय गोडसेराव साहेबांचा साहेबांचा. यानंतर आदरणीय मनोज आंभोरे साहेब यांचा सन्मान होतोय. तो सन्मान या ठिकाणी कार्यकारी अभियंता जागृती संख्ये मॅडम यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. सुंदर असं नियोजन या ठिकाणी या टीमने केलेलं आहे. या ठिकाणी हा गौरवाचा.